जनजातीय गौरव वर्षानिमित्त केंद्र सरकारने आदिवासी समुदायांना सक्षम करण्यासाठी धरती आबा अभियान सुरू केले आहे. या अंतर्गत जिल्हाभरात विविध ठिकाणी 67 शिबिरांचे आयोजन करण्यात येणार आहे. जिल्ह्यातील सर्व आदिवासी बांधवांनी या शिबिराच्या माध्यमातून शासकीय सेवांचा लाभ घ्यावा, असे आवाहन जिल्हाधिकारी विनय गौडा जीसी यांनी केले. धरती आबा जनजाती ग्राम उत्कर्ष अभियानात चंद्रपूर जिल्ह्यातील 167 गावे समाविष्ट आहेत. चंद्रपूर जिल्ह्यात एकूण 67 शिबिरे घेण्यात येणार आहेत. यात प्रत्यक्ष ग्रामस्तरावर Aadhaar card, ration card, Ayushman Bharat card, जातीचे प्रमाणपत्र, जनधन खाते काढणे अशा विविध सेवा देण्यात येणार आहेत. पहिल्या टप्प्यात 15 ते 30 जून या कालावधीत शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे.
लोहारा गावात प्रधानमंत्री धरती आबा ग्राम उत्कर्ष योजनाचा कॅम्प सुरू आहे. हा कॅम्पच्या माध्यमातून प्रत्येक आदिवासी बांधवांना सर्व शासकीय योजनाचा लाभ मिळावे आणि हा मोहिमामध्ये सॅच्युरेशन, कन्व्हर्जन्स आणि आउटरीचचा जो हेतू आहे ते साध्य करण्यासाठी आज इकडे कॅम्प होत आहे. मी सर्व गाववासियांना आणि पूर्ण चंद्रपूरवासियांना आवाहन करतो की तुम्ही आपला हा पूर्ण मोहिमेच्या कॅम्पमध्ये जास्तीत जास्त प्रमाणे येऊन सर्व शासकीय योजनाचा लाभ घ्यावे.